अंगना राणी दुर्गावती की. आज मंचकावर उपस्थित सर्व माझं समाजबंध आणि या ठिकाणी दिव्य आणि भव्य संख्येने उपस्थित असलेले सर्व माझे आदिवासी समाज बांधव, आपल्या सर्वांना मी मनापासून आपल्या सर्वांचं सबदसुमनाने स्वागत करते की आपल्या अधिकारासाठी, आपल्या रक्षणासाठी, आपल्या आरक्षणासाठी आज सर्व भव्य संख्येने, खूप जास्त संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित झालात.
आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती गोंदिया जिल्हाद्वारा बंजारा, धनगर व इतर कोणत्याही जातीला अनुसूचित जमाती आदिवासीमध्ये आरक्षण देण्यात येऊ नये या मागणीसाठी जयस्तंभ चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया असा विशाल मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य आंदोलन करण्यात आले. या आंदोलन व मोर्चात अनेक नेते व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान सौ रजनीताई मिलिंद कुंभरे, सभापती, समाज कल्याण जिल्हा परिषद गोंदिया यांनीही या मागणीसाठी मोर्चात व आंदोलनात सहभाग घेऊन उपस्थितांना मार्गदर्शन केले.
सर्वांच्या मनामध्ये हे एकच ज्योत जागृत झालेली आहे की काहीही झालं तरीही आपल्या साठ टक्क्यामध्ये कोणालाही, मग धनगर असेल, बंजारा असेल, कोणालाही आम्ही आमच्या साठ टक्क्यामध्ये येऊ देणार नाही. हा सर्व आदिवासी समुदायाने हा एक निश्चय केला. आणि आपल्याला मी सांगू इच्छितोय, हा धनगर आणि बंजारा समाजाविरोधात एक आक्रोश मोर्चा आहे. आणि हा आक्रोश मोर्चा याच्यासाठी की त्यांना जो आरक्षण भारतीय राज्यघटनेच्या संविधानाने जे आरक्षण त्यांना सुद्धा दिलेलं आहे, त्यांनी त्या आरक्षणावर त्यांनी काम करावं, ना की आमच्या आदिवासी समाजाच्या आरक्षणाची मागणी करावी. आणि म्हणून हा एक संपूर्ण समाजाचा एक ताकदीने एकत्रित येऊन हे एक संख्या आणि शक्ती त्यांना दाखवणी आहे की जर तुम्ही बंजारा असेल, धनगर असेल, इतर कुठलाही समाज असेल, अजिबात आमच्या आदिवासी समाजामध्ये एंट्री तुमची होऊ देणार नाही. सात टक्केचं आरक्षण जो आहे आदिवासी समाज बांधव, हा आरक्षण त्यांनाच राहील. आपल्याला सांगू इच्छितोय, राजकीय संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, या सर्वांचा एकच मोर्चा आहे की धनगर आणि आदिवासी विरोधात आरक्षण बचावचा एकच मोर्चा आहे. आणि म्हणून कोणालाही टीका टिप्पणी नाही. आपल्याला सांगू इच्छिते, आपला भारत देश जेव्हा स्वतंत्र झाला, भारत देशाच्या पंच्याहत्तर पंच्याहत्तरव्या वर्षी आपण आज पदार्पण केलेलं आहे. अनेक मंत्री आले, कित्येक मंत्री गेलेत, पण आजही कोणाची हिंमत झाली नाही की संविधानाला कोणी हात लावू शकेल. आणि म्हणून तुम्ही निश्चित राहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला संविधान दिलं, जो आरक्षण आपल्याला दिलं आहे, त्या आरक्षणाला कोणीही मंत्री संत्री कोणीही असतील त्याला हात लावण्याचे कोणीही ताकद करू शकत नाही. मात्र जे मागणी आहे ते आपल्या वतीनं मागणी करतात, त्यांना करू द्या मागणी. त्यांनी मागणी केलं म्हणून आपण आपली एक शक्ती दाखवणी आहे, फक्त एवढंच आहे. आणि मी माझ्या समाज बांधवांना एवढंच सांगू इच्छितो आहे की जोपर्यंत संविधान जिवंत आहे तोपर्यंत आपलं आरक्षण कुठेही खतम होणार नाही. परंतु असे जर प्रयत्न करत असेल तर त्यांना त्यांची जागावा जागा दाखवल्याशिवाय हा आदिवासी समाज सोडणार सुद्धा नाही. आणि एवढंच मी आज या ठिकाणी सांगायला आपल्या समोर उभी आहे. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा, जय गोंडवाना.